जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो. आणि कालचा आपला जो व्हिडिओ झाला होता मित्रांनो, तो आमच्या गावातील एका गरीब कुटुंबातील जो होतकरू मुलगा होता विशाल कनिच्छे, तर त्याचा अपघाती निधन झालं आणि त्या परिवारावरती एक दुःखाचा डोंगर कोसळला. तर गावामध्ये आमचं एक फाउंडेशन आहे मित्रांनो, वृक्षवल्ली फाउंडेशन म्हणून. आणि ते एक सामाजिक काम करत असतं. त्याच्यामध्ये सर्व प्रकारची मुलं आहेत, फौजी आहे, पोलीस आहेत आणि गावामधले जे होतकरू तरुण आहेत ते या फाउंडेशनला जोडले गेलेले आहेत. आणि सगळ्यांचा उद्देश एकच आहे की प्रत गावामध्ये कोणत्याही व्यक्तीला, कोणत्याही कुटुंबाला काही जरी अडचण आली तरी त्यांच्यासाठी खंबीरपणे त्यांच्या पाठीमागं उभं राहणं किंवा त्यांना एक मदतीचा म्हणा किंवा अजून कोणत्याही प्रकारची गरज लागत असेल तर ते फाउंडेशन त्या माध्यमातून काम करत आहे. आणि काल एक सगळ्या फाउंडेशनच्या सदस्यांनी एक निर्णय घेतला की ते जे कुटुंब आहे त्या कुटुंबाला आत्ता तो जो होतकरू तरुण तर गेला आहे, पण आत्ता त्यांना नंतर खरंच त्या कुटुंबाला आर्थिक गरज लागणार आहे आणि ती कशा पद्धतीने आपण पूर्ण करू शकतो. तर सगळ्यांनी विचार केला, एक मॅसेज तयार केला, त्याच्यावरती लिहिलं का बाबा ह्या या कुटुंबातील हा तरुण आहे आणि कुणी जर इच्छुक असेल ह्या परिवाराला मदत करण्यासाठी तर ते आपल्या तिथे एक फोन नंबर फोनपे नंबर दिलेला आहे सचिन कनिच्छे म्हणून. तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये ते पाठवतो तुम्हाला, जर कोणी इच्छुक असेल. कारण काय होतं, आपण कुठं जरी गेलो तरी मित्रांसोबत म्हणा किंवा कुठं पार्टी करायला गेलो तर आपले पाच पाच चार चार तीन दोन दोन तीन तीन हजार रुपये असे कुठं निघून जातात कळत नाही. पण अशी एक असं हे होत नाही का बाबा आपले जेवढे पैसे आहेत ते खरंच कारणीक लागतील किंवा आपण जी मदत केलेली ती खरंच कारणीक लागेल, असं खूप कमी वेळेस होतं. आणि खरंच आज त्या कुटुंबाला आर्थिक याची म्हणा किंवा पैशाची गरज आहे त्या कुटुंबाला. कारण नवीन लग्न झालेलं आहे त्या मुलाचं, तीन महिन्याची मुलगी, पत्नी, आईवडील आहे म्हातारे, आणि त्यांचं पुढचं आयुष्य कसं जायचं. तर एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून गावातील जे तरुण आहे, वयस्कर लोक आहेत, हे सगळंजण भरभरून मदत करतात. त्यांचं पण मनापासून अभिनंदन तर केलंच पाहिजे. आणि अजून दशक्रियेला जवळजवळ सहा सात दिवस टाईम आहे. आतापर्यंत एक लाखाच्या वर वर्गणी म्हणा किंवा देणगी त्या लोकांनी जमा केलेली.
ज्यांच्या इच्छेला येईल त्यांनी. आणि ती त्या मुलाच्या त्याच्या चुलत भावाच्या अकाउंटवरती ते जातात आणि ते पूर्ण अपडेट देत राहतात. आमच्या ते एक व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावरती. तर चांगल्या पद्धतीचं कार्य चालू आहे. कुणाला जर खरंच मदत करायची असेल तर ते डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो मी, तुम्ही फोन करूनसुद्धा चौकशी करू शकता. असं काही नाही किंवा ते काहीतरी फ्रॉड आहे असं असला काहीच विषय नाही. ते जेवढी पण तुमची मदत जाणार ती त्या कुटुंबासाठीच जाईल आणि एक पुण्याचं काम आपल्या हातून होईल. तर ज्याची पण इच्छा असेल त्यांनी नक्की त्या डिस्क्रिप्शनमधून जाऊन फोनपे नंबर घेऊन त्याच्यावरती फुल ना फुलाची पाकळी तुमच्या पद्धतीने मदत करू शकता. तर त्या कुटुंबाला एक हातभार लावण्याचं काम फाउंडेशनच्या वतीने चालू आहे. आणि माझा मित्रपरिवार त्यांनी पण सांगितलं की तुझा यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती पण तू ही गोष्ट सांग की जेणेकरून थोडीफार जरी त्याच्यातून त्या कुटुंबाला मदत झाली तरी पण चांगली गोष्ट आहे. त्यामुळे मी हा विषय याच्यावरती टाकला आहे. आता मदत करायची का नाही हा प्रत्येकाचा ज्याच्या त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. तर मित्रांनो चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज चौदा फेब्रुवारी. आज जर तसं म्हटलं तर आपल्या भारत देशासाठी, प्रत्येक भारतीयासाठी हा खरंच खूप वाईट दिवस म्हटलं तरी काय हरकत नाही. कारण आज सहा वर्ष कंप्लीट झालं. चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस साली दोन हजार एकोणीसला जम्मूमधून एक कानवाई निघली होती आणि सी आर पी एफचा ताफा होता. जवळजवळ पन्नास ते साठ गाड्या त्या याच्या कानवाईमध्ये होत्या आणि ते कानवाई त्या ठिकाणाहून निघून श्रीनगरला जाणार होती. मध्ये एक पुलवामा पडतं आणि त्या ठिकाणी ती कानवाई चालू असताना तर हे जे जैश ए मोहम्मद आतंकी संघटना आहे यांनी एवढं क्रूरपणे आणि एवढं खालच्या थराला जाऊन त्या ठिकाणी एक घटना घडवून आणली आणि खरंच खूप भयानक अशी घटना होती. प्रत्येक भारतीयाला, भारतीयाच्या मनाला सुन्न करणारी घटना होती ती म्हणजे पुलवामा अटॅक चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस. तर मित्रांनो, सुट्टी काटून जे जवान आले होते ते त्या ठिकाणी जम्मू या ठिकाणी थांबतात आणि तिथून कानवाई असती श्रीनगरला जायला. तर त्या कानवाईत बसून मित्रांनो सर्व जवान त्या गाडीमध्ये बसून चाललेले होते आणि पुलवामा या ठिकाणी ते कान ताफा चालला होता त्या ठिकाणावर. आणि त्या ठिकाणाहून जात असताना एक जैश ए मोहम्मद आतंकी संघटनेमधला एक व्यक्ती एक छोटीशी आल्टो कार घेऊन त्याच्यामध्ये जवळजवळ तीनशे किलोचा आर डी एक्स. मित्रांनो, हे जे संघटना आहे जैश ए मोहम्मद, हे पाकिस्तानमध्ये यांचे अड्डे आहेत. आपल्या भारत पाकिस्तान बॉर्डरच्या जवळच आहे, इथले तीस चाळीस किलोमीटर आतमध्ये असतील. आणि त्या ठिकाणाहून ते भारतावरती किंवा भारताच्या विरोधात कारवाया करत असतात, भारतीय सेनेविरुद्ध म्हणा किंवा जे आपले अर्धसैनिक बल आहेत यांच्या विरोधात ते कारवाई करत असतात. आणि त्याच्यातलाच एक भाग आपल्याला सर्व भारतीयांना हादरून टाकणारी घटना ती चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला घडली. आणि तो जो अटॅक झाला तो सकाळी सहा वाजता ताफा जम्मूमधून निघाला, तीन साडेतीन वाजता तो पुलवामामध्ये त्या तो जी कानवाई होती ती पोचली. आणि त्या ठिकाणी एक आल्टो गाडीमध्ये तीनशे किलोचा आर डी एक्स भरलेली ती गाडी होती आल्टो. आणि ती गाडी त्या ताफ्याच्या जवळ येत चालली होती, कारण ताफ्याच्या याच्यामध्ये जे हे होते सैनिक त्यांनी त्याला बाजूला होण्याचं सांगितलं, पण त्यांनी ती गाडी आणून त्या तिथं टक्कर मारली. आणि टक्कर मारल्यासरशी एवढा मोठा स्फोट झाला त्या ठिकाणी. स्फोट होऊन पूर्ण जवळजवळ दोन तीन तीन चार चार पाच पाच किलोमीटरवरती तो आवाज गेला. आणि त्या ठिकाणी ज्या गाड्यांमध्ये जे सैनिक होते त्यांची अवस्था अशी होती मित्रांनो, ती फोटो त्यावेळेस मी पण जम्मू काश्मीरला पोस्टेड होतो आणि ते जे ग्रुपवरती फोटो आले होते, अक्षरशः मित्रांनो डोळ्यामध्ये पाणी येते, एवढी भयानक अवस्था त्या बॉडीची होती, त्या सैनिकांची होती. कोणत्या बॉडीला डोकं नव्हतं, कोणाचे हातपाय नव्हते, कोणाचं काय नाही, एकेका बॉडीचे तीन तीन चार चार तुकडे झालेले होते. आणि एवढी वाईट अवस्था त्या सैनिकांची झाली होती. आणि त्याच्यामध्ये जवळजवळ चाळीस जवान आपले शहीद झाले होते. चाळीस जवानांचा त्या ठिकाणी अंत झाला होता. आणि एवढा भयानक मंजर पहिल्यांदाच आपल्या भारतामध्ये एवढा मोठ्या प्रमाणात सैनिक आतंकवाद्यांकडून मारले गेले होते, शहीद झाले होते. आणि हा हल्ला म्हणजे फक्त एक सैनिकांवरती हल्ला नव्हता, हा प्रत्येक भारतीयाच्या सम सन्मानावरती, प्रत्येक भारतीयाच्या आत्मसन्मानाला ठेच पोचवणारा आणि भारत देशाला हादरवून टाकणारा हे होता. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, खऱ्या अर्थाने त्या घटनेमध्ये प्रत्येक आईने आपला मुलगा, जे जे चाळीस जे जवान शहीद झाले त्याच्यामध्ये पंचवीस ते तीस जवान हे कुणाचा हात नाही, कुणाचा पाय नाही, म्हणजे अशा पद्धतीने त्यांचं आयुष्य हे झालं. तर चाळीस जवान म्हणजे खूप मोठी विचार करण्याची गोष्ट आहे मित्रांनो. आणि त्या हमल्याची जबाबदारी जैश ए मोहम्मद या आतंकवादी संघटनेने घेतली. आणि त्यानंतर मित्रांनो, भारतातून ज्यावेळेस पूर्ण भारतभर ही बातमी पसरली, पसरल्यानंतर भारतातून मोठ्या प्रमाणात ह्या गोष्टीला हे व्हायला लागलं की आपला म्हणजे ज्या सैनिकांचा यांनी चाळीस सैनिकांचा जीव घेतला त्या सैनिकांचा बदला म्हणून भारत सरकारने काहीतरी केलं पाहिजे. आणि त्या सरकारने त्यावेळेस मोदी सरकार होतं, मोदी सरकारने एअर स्ट्राईक केलं होतं त्या ठिकाणी, बालाकोट या ठिकाणी. बालाकोट या ठिकाणी त्यांचे जैश ए मोहम्मदचे जे कॅम्प होते ज त्या ठिकाणी एअर स्ट्राईक करून जवळजवळ तीनशे साडेतीनशे त्यांचे आतंकवादी त्या ठिकाणी मारले. आणि पाठीमागं ज्यावेळेस येत होते आपले जे एअर जे हवाई जहाज जे आपल्या एअरफोर्सने जी कारवाई केली त्याच्यामध्ये एक जवान आपला जे जवानाचं एअर क्रॅप क्रॅप झालं आणि त्यांच्या निशाण्यावरती आल्यामुळं ते तिथं ते पाडण्यात आलं. त्याच्यामध्ये आपला एक कमांडर होता अभिनंदन, तो त्या पाकिस्तानमध्ये त्यांनी त्याला हे केलं, अरेस्ट केलं आणि दोन तीन दिवस चौकशी केली. वरून ज्यावेळेस खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात दबाव आला पाकिस्तानवरती, तिसऱ्या दिवशी अभिनंदन अभिनंदनला सोडण्यात आलं आणि ते खऱ्या अर्थाने ती खरंच खूप मोठा विजय होता भारताचा. आणि ज्यावेळेस आपले चाळीस सैनिक मारले गेले त्या बदल्यात भारत सरकारने त्यांचे तीनशे साडेतीनशे आतंकवादी मारले. आणि खरी लढाई ही त्यांच्या सैन्याबरोबर नव्हती, कारण ते सैनिक पाठीमागं राहतात आणि आतंकवाद्यांना पुढं करत असतात. तर अशा नालायक पद्धतीचं काम हे पाकिस्तान करतं आहे आणि त्याला जबाबी कारवाई म्हणून भारत सरकारने पण कोणताही समझोता न करता आपल्या सैनिकांचा जो बळी गेलता, जे सैनिक आपले शहीद झाले त्यांना न्याय थोडाफार प्रमाणात न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न सरकारने केला आणि एक चांगला मॅसेज पूर्ण दुनियाभर गेला की भारत पण काही कमी नाही, कोणत्याही परिस्थितीला कोणत्याही सिच्युएशनला सामोरं जाण्याची ताकद ही भारत देशामध्ये आहे आणि भारत सैनिक भारतीय सेना असेल ही कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयार असते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने चौदा फेब्रुवारी हा दिवस भारतामध्ये शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो आणि एक काळा दिवस पण म्हणलं तरी काय हरकत नाही, कारण एवढे सैनिक एवढ्या घरातून करतं माणूस जाणं, एवढे घर उद्ध्वस्त होणं, प्रत्येक आता जे चाळीस परिवार जे हे झाले त्या प्रत्येक आईचा मुलगा, प्रत्येक भावाचा भाऊ, प्रत्येक बहिणीचा भाऊ आणि प्रत्येक मुलीचा बाप, प्रत्येक पत्नीचा नवरा हे त्या ठिकाणी शहीद झालेला होता आणि त्यांना कुठंतरी थोडाफार प्रमाणात न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी केलं ते बालाकोट स्ट्राईक करून. तर मित्रांनो, त्या पुलवामा अटॅकमध्ये जे पण आपले चाळीस जवान शहीद झाले आणि जी त्यांनी आपल्या जीवाची जे जीवाचं आपलं बलिदान दिलं, तर ते बलिदान व्यर्थ होणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये लिहून ठेवलेले, देशासाठी जो बलिदान देतो ते बलिदान हे सर्वोच्च बलिदान असतं, त्याच्यापेक्षा जास्त काहीच नाही आहे. ज्या अर्थी तुमचं पार्थिव हे घरी येत असतं आणि घरी येत असताना त्याच्यावरती तिरंगा झेंडा म्हणजे भारताचं सन्मान, भारताचा जो आत्मसन्मान जो आहे तो तिरंगा आहे आणि तो तिरंगा त्या सैनिकाच्या पार्थिवावरती असतो. तर याच्यापेक्षा जास्त सन्मान किंवा यापेक्षा जास्त रिस्पेक्ट कोणाला असू शकत नाही. आणि नक्कीच प्रत्येक सैनिकाचं बलिदान हे व्यर्थ जाऊन देत नाही. आपले देशवासी म्हणा किंवा आपले जे भारतीय सेनेचे जे जवान आहेत ते रात्रंदिवस आपल्या जीवाची पर्वा न करता बॉर्डरवरती चोवीस तास उभे असतात. आणि जे भारतवासी आहेत आपले, यांच्यामध्ये कोणत्याही जातीचा भेदभाव न करता सर्वांचंच रक्षण करतात. तर मित्रांनो, अशा ह्या काळ्या दिवसाला मी तरी म्हणतो बाबा असा दिवस पुन्हा कुणाच्याही आयुष्यात कोणालाही पाहता पाहावा लागावा नाही, जो आम्ही पाहिला किंवा आपण जो भारता भारतवासियांनी हा दिवस पाहिला. तर मी देवाला प्रार्थना करतो का असा दिवस परत कधीच उजाडून देऊ नको आणि आमचे सैनिक आहेत ते नक्की सुरक्षित राहू द्या. तर मित्रांनो, आपण या चाळीस सैनिकांना मनपूर्वक श्रद्धांजली अर्पण करू आणि आपला व्हिडिओ थांबवू. तर रामकृष्ण हरी, जय जवान, जय किसान.